नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत यंदा दिवाळी जोरात होणार असल्याचं बोललं जात आहे. दिवाळीपूर्वीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मोठं इन्कमिंग सुरू झालं आहे. बड्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीरपणे पक्षप्रवेश करून हाती शिवबंधन बांधलं आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी, कुठला नेता आहे आणि कोणत्या जिल्ह्यातून हा पक्षप्रवेश झाला आहे. सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर mMarathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, जानेवारी अखेरपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार असल्याने राज्यातील राजकारण तापलं आहे. अनेक तालुक्यामध्ये पक्षफोडीचं राजकारण सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी मोठी राजकीय उलथापालथ पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचं पारडं देखील आता हळूहळू जड होताना दिसत आहे. जालना जिल्ह्यातील मोठे व्यक्ती आणि संस्थाचालक PN Yadav यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. जालना जिल्ह्यातील नामवंत व्यक्ती आणि संस्थाचालक PN Yadav यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीरपणे पक्षप्रवेश करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला साथ दिल्याचं जाहीर केलं आहे. या पक्षप्रवेशावेळी शिवसेना नेते अंबादास दानवे उपस्थित होते. या पक्षप्रवेशावेळी काही कार्यकर्ते देखील उपस्थित होते. शिवसैनिकांनी PN Yadav यांचं ठाकरे गटात स्वागत केलं आहे. यादव यांचं शिवसेना ठाकरे गटात प्रवेश झाल्यामुळे ठाकरे गटाची ताकद वाढली असल्याचं बोललं जात आहे. याच पक्षप्रवेशावेळी उद्धव ठाकरे यांनी दिवाळीनंतर मराठवाडा दौरा करणार असल्याचं सांगितलं आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना कायम सोबत आहे. दिवाळीनंतर शिवसेनेकडून मराठवाडा दौरा करण्यात येईल. दिवाळी आधी सरकारने शेतकऱ्यांना मदत करायला हवी. शेतकऱ्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत सरकारला सोडायचं नाही, असं देखील उद्धव ठाकरे या पक्षप्रवेशाच्या वेळी म्हणाले. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याआधीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मोठं इन्कमिंग झाल्याने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद आता नक्कीच वाढणार आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.